नमस्कार, मी आहे Rohini. Welcome to my channel. तर आज आपण जानूशिरषासन या आसनांचे व्हेरिएशन बघणार आहेत. तर यामध्ये बोटे स्वतःकडे आणि टाचा बाहेर ठेवायच्या आहेत. व्यवस्थित आपल्याला याचे फायदे घ्यायचे असेल तर हा योगा फ्लो व्यवस्थित लक्षात घेऊन करायचा आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बारीक सारीक गोष्टी, त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून केल्या तर तुम्हाला याचा फायदा जरूर घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया. Let's get started. यामध्ये सुरुवातीला उजवा पाय फोल्ड करून डाव्या मांडीला उभा लावायचा आहे. पायाची बोटे स्वतःकडे, टाचा बाहेर. उजवी मांडी पूर्णतः जमिनीला टेकली गेली पाहिजे. हे व्यवस्थित लक्षात ठेवूनच मग पुढे कंटिन्यू करायचं आहे. आता सावकाश इनहेल, श्वास घेत सावकाश दोन्ही बाजूनी हात वरती घ्या. तर हे आपले कानाला टच झाले पाहिजे. इथे हात पूर्णतः वरती खेचून घ्या, पूर्ण स्ट्रेच करा आकाशाच्या दिशेने. One two three. Inhale, exhale and bend down. थोड्या वेळ इथे श्वास नॉर्मलच ठेवायचा आहे. कमरेतून पुढे वाकायचं आहे, छातीमधून बिलकुल वाकायचं नाहीये. छाती जास्त स्क्वीज करायची नाहीये, नाहीतर छातीवरती दडपण येतं. त्यासाठी आपलं कमरेतूनच फॉरवर्ड बेंड करायचं आहे. बोटे स्वतःकडे, टाचा बाहेर. इथे आपला हळूहळू कपाळ किंवा नाक गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करा. पाच ते दहा काउंटपासून तुम्ही हे आसन होल्ड करू शकता. आता श्वास घेत सावकाश उठायचा आहे. हात रिलॅक्स, एक्सहेल अँड डाऊन. हा झाला समोरचा भाग.
तोच पाय फोल्ड करायचा आहे उजवा. आता पाय आपला स्ट्रेट होता, थोडासा मिडल ठेवायचा आहे फोर्टी फाईव्ह अँगलमध्ये. उजवी मांडी पूर्णतः जमिनीला टेकली गेली पाहिजे. फोर डाव्या पायाचा फोर्टी फाईव्ह अँगल, बोटे स्वतःकडे, टाचा बाहेर. इथे देखील श्वास घेत सावकाश हात वरती करा, हात वरती खेचून घ्या. One two three. Inhale, twist, exhale, bend down. Inhale. अजून पाय तोच सरळ करण्याचा प्रयत्न करा. इनहेल करत हात वरती. Stretch your hands up. One two three, twist, exhale, bend down. Inhale, हात खाली. त्यांचे व्हेरिएशन्स पाहिलेले आहेत. तर यामध्ये कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? नंबर एक, जो पाय स्ट्रेट असतो तर त्या पायाची बोटे स्वतःकडे आणि टाचा बाहेर. नंबर दोन, जो पाय फोल्ड असतो, दुमडलेला असतो, त्याची मांडी पूर्णतः जमिनीला टेकली गेली पाहिजे. नंबर तीन, ताट पाठीचा कणा ताट असला पाहिजे. नंबर फोर, श्वास घेत सावकाश दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत. नंबर फाईव्ह, दोन्ही हात पूर्णतः आकाशाच्या दिशेने स्ट्रेच करायचे आहेत, ताणायचे आहेत. असे का करायचे? तर जास्तीत जास्त हात आपण वरती स्ट्रेच केले तर फॉरवर्ड बेंड चांगल्या प्रकारे होते. आणि आपण नेक्स्ट नंबर सिक्स नंबर कमरेतून फॉरवर्ड बेंड करायचं आहे.
नेक्स्ट आणि फॉरवर्ड बेंड कर नंबर सेवन, फॉरवर्ड बेंड करत असताना एक्झेल म्हणजे श्वास सोडल्यानंतर किंवा सोडताना फॉरवर्ड बेंड करायचं आहे. यामध्ये पोट हे आत घ्यायचे आहे. फॉरवर्ड बेंड केल्यानंतर कपाळ किंवा नाक गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नेक्स्ट नंबर, खाली बेंड केल्यानंतर गुडघ्याला डोके टेकवल्यानंतर नॉर्मल ब्रीदिंग करायचे आहे. नेक्स्ट, तर यामध्ये खाली गेल्यानंतर पूर्ण लक्ष आपले पोटाकडे गेले पाहिजेत. तर हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. छाती जास्तीत जास्त स्क्वीज करायची नाही. आणि नंतर श्वास घेत असताना सावकाश उठायचे आहे आणि हात खाली घ्यायचा आहे. तर या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवल्या आणि त्याप्रमाणे जर तुम्ही हे व्हेरिएशन जानूशिरासनचे व्हेरिएशन केले तर तुम्हाला खूप याचा फायदा घेता येईल. तुमचे फॉरवर्ड बेंड पण चांगल्या प्रकारे होते. पूर्ण हे हे व्हेरिएशन आपले पोट, छाती तसेच मूत्रपिंडाचे जे विकार असतात त्याच्यासाठी अतिशय हेल्पफुल ठरणार आहेत. तर व्यवस्थित याचा सराव करा आणि होल्ड, खाली गेल्यानंतर आसन किती प्रमाणात होल्ड करायचे ते सुरुवातीला तुम्ही दहा काउंटपासून सुरुवात करू शकता. दहा, पंधरा, वीस, पंचवीस, एक मिनिट, दोन मिनिट या प्रकारे हे आसन तुम्ही रोखून धरू शकता, होल्ड करू शकता. धन्यवाद.